नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत कोरेगावच्या मैदानात आणि इथं gharnikicha raja म्हणजे यावेळच्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानातील एक प्रथम क्रमांकाचा मानकरी gharnikicha राजाने हरण्या ही जोडी होती. त्यातलाच gharnikicha raja म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर आज जे प्रेम मिळवतोय राजा, त्याचे त्या बैलाचे मालक बाबा आज आपल्यासोबत आहेत. बाबा, आज कोरेगावच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कसा झाला पायरा हा सगळा?
अरे पायरा असं होत्यात काय त्याला फोनवरनच होत्यात ते काय असं कोण कोण आहे घरी.
पण ह्यावेळी टॉपचाच पायरा म्हणजे सुंदर म्हणजे म्हणतो ना आपण सुभाषदादा मांगड्याचा एक नंबरचा बैल, म्हणजे त्याला पण आपण सप्त हिंदकेसरी किताब दिलेलाच आहे, तेवढाच किताब आपल्या राजानं सुद्धा मिळवलेला आहे हिंदकेसरीचा.
होय. हम्म.
मग आज सुंदर आणि राजा ह्यो पायरा म्हणजे कसा जुळून आला हा योग?
कस कसं आहे, आपण आता प्रत्येक बैलाबरोबर पळालोय, अजून सुंदर बरोबर पळालो नव्हतो, मग आज पळायचं.
हा, म्हणजे आज हे स्वप्न तुमचं पूर्ण झालं सुंदर बरोबर पळण्याचं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हा मग आता प्रत्येकाबरोबर पळालोय, आता तेवढा बैल राहिलाय ना आपला.
मग आज सुंदर आणि राजा एका कटकाती कटकाठीची म्हटलं तर वावगं ठरणार नाही, म्हणजे तब्येत बिब्येत एक समान आहे आणि खांद्याला पण असं कमी जास्त होणार नाही, त्यामुळे बैल कशी पळतील असा तुमचा अंदाज?
नाही की बैल चांगली पळणार की.
एक नंबर पळणार यात काय वाद नाही.
हो ना.
म्हणजे शंभर आणि एक टक्के आपण म्हणतो ना सुभाषदादा मांगड्यांचा सुंदर पण जेवढ्या ताकदीने पळतो त्याच्यापेक्षा म्हणजे तेवढ्याच ताकदीनं आपला राजा सुद्धा पळतो. म्हणजे आज ह्या कोरेगावच्या मैदानात कमी कुठंच दोघं पण बैल पडणार नाही एवढं निश्चित. आता एक एक प्रश्न मनात सारखा होता की आपण राजाला वरच्या बॅनरवर बघितलं ट्रिपल हिंद केसरी लिहिलेलं आहे, कुठल्या कुठल्या मैदानात? पुसेगावचं मैदान तर सगळ्यांना माहित आहे, त्याच्यानंतर ट्रिपल हिंद केसरी कुठल्या कुठल्या मैदानात हे पण लोकांना कळू दे एकदा.
पुसेगावच्या अगोदर बी झालो होतो आम्ही, मग पहिल्या मैदानात बी पुसेगावचंच हिंद केसरी आणि
ते कुठलं मैदान होतं? पुसेगावचं हिंद केसरी मैदान आणि एक नागठाणचं मला वाटतंय
नागठाणचं बी आहे, तसं चतुर्थ झालोय आपण आणि एक पेडगावचं झालं होतं.
पेडगावच्या मैदानामध्ये पण हिंद केसरी होतं. म्हणजे राजाला म्हणजे चतुर्थ लिहायला पाहिजे पुढच्या वेळीपासून बॅनरवर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हां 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 चतुर्थ.
आता ह्या मागच्या एक महिन्यामध्ये राजा जिथं जिथं पळालाय म्हणजे मैदानामध्ये तिथं काय गुलाल वगैरे काय आपला, कारण लोकांच्या पण पोचला नाही.
हाय गुलाल हाय की
लय लोकांच्या कमेंट ह्याच आल्या की gharnikicha raja मागच्या एक महिन्यापासून कुठेतरी म्हणजे मोठ्या मैदानात दिसेना झालाय.
नाही गुलाल आपण इथं एकच तुटला, म्हणजे परवाचा गुलाल तुटलाय बांबवड्याच्या मैदानाचा, तेवढाच तुटलाय, एक एक नंबरच आहे तिथं.
हा मैदानातला, हा नाहीतर प्रत्येक मैदानामध्ये गुलालाच, मग मोठ्या मैदानात दिसत नव्हता असं काय
मोठ्या ना आता आदतचे मैदान पडते.
मैदान? हा यात्रा म्हटलं की आदतच दिसायची मैदान, त्यामुळे तो प्रॉब्लेम येतोय.
हा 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 मग तिथंच जायचं आपण. मग आता जवळ मैदान आपल्याला इकडे मोठे मैदान लांब पडून काय उपयोग नाही ना, आपण एवढ्या लांब पोचत नाही ना.
नाही खरं तर तुमच्या मनात प्रश्न होता की प्रत्येक युट्यूबर दहा दहा मिनिटाला येतोय मुलाखत घेतोय तुमची, पण ह्या युट्यूबमुळे आज तुम्ही घराघरात पोहोचलाय, म्हणजे तुम्हाला कुठेही लांबनं जरी माणसानं बघितलं ना तर की लगेच कळतंय की आज घरनिकीच्या राजाचे मालक येत आहे. म्हणजे खरंच आम्ही जेवढ्या जणांच्या पण मुलाखत घेतो ना त्यात सगळ्यात जास्त तुमच्यावर बोलण्यात मजा काय येते माहिती आहे काय की एक रोखठोक आणि स्पष्ट मतं व्यक्त करता तुम्ही.
हं.
आता राजानंतर आपल्या दावणीला कुठला बैल असा तयार होईल की राजाच्या म्हणजे तोडीस तोड देऊ शकतो असा काय भाऊस, म्हणजे त्याच गाईचा आपण तुम्ही व्हिडिओमध्ये
त्याचा भाव तयार होणार, त्याच गायचा त्या त्याच्याच पाठीवर झाला मला आहे.
त्याच्या पाठी म्हणजे आता तो आदत आहे
हं. आदत नाही आता नऊ महिने झाले ते नाही की नाही अजून नाही.
नऊ महिन्याचा आहे, सुरुवात केली का नाही त्याला म्हणजे अजून नाही सुरुवात, पण शंभर एक टक्के तुम्हाला असं मध्ये जेवढी रग राजात आहे तेवढीच रग त्याच्यात पण असेल, तेवढीच रग काढणार तो नक्कीच नक्कीच.
होय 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 काढणार की.
म्हणजे आता सांगितलं नाव वगैरे काय ठरलंय का त्याचं काय?
कन्हैया.
कन्हैया.
हम्म.
राजाच्या मागं कन्हैया म्हणजे महाराष्ट्राभर धुमाकूळ घालाल असं बाबांचं म्हणणं आहे आणि शंभर टक्के घालल, कारण बाबांच्या म्हणजे शिस्ती खाली जर तयार झालेला बैल आहे ना तो आपण बघतोय मागं gharnikicha raja.
आणि हे पण एक ऐकलंय की लोकांनी की gharnikicha raja हा म्हणजे आपण म्हणतो की सिमेंट्सची पैदास आहे असं म्हणतात.
होय, बरोबर आहे की.
मग तेवढं असून सुद्धा एवढ्या ताकदीनं म्हणजे लोक म्हणतात की सिमेंटची पैदास जरा कमी अं, पळती वगैरे असं काय?
ह्या क्षेत्रात बैल कोणचा पळल आणि कधी पळल हे कोणी सांगू शकत नाही.
हा. शकत नाही.
नाही नाही सांगू.
म्हणजे त्या मैदानात आल्यावर जेव्हापर्यंत मैदानात झाडा पडत नाही तोपर्यंत निकाल काय सांगू शकत नाही आपण कसा ताव लागतोय.
हं. म्हणजे नाही, हा तसं हे आहे, कुठला बैल पळेल हे कोणी सांगू शकत नाही की छाती ठोकपणे बाबा माझा ह्यो बैल पळेलच, हा सांगू शकत नाही.
हा. आणि आज गुलाल गेलं असं छाती सांगू शकत नाही. पण आज हे कोरेगावचं मैदान जे भरले, कोरेगावच्या मैदानाबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय ना तसं काय ना, आम्ही आदतला येत होतो, पण आम्ही आदतला तसं शेमीला मार खाऊनच इथनं गेलेलो आहे.
हा, गेलो. पण आज कोरेगावच्या मैदानामध्ये पहिल्यांदाच हिंदकेसरी मैदानामध्ये राजा आलाय, पहिल्यांदाच इथं आलाय.
हा हा ओपनला आम्ही पहिल्यांदाच इथं.
आणि माझं एक मनापासून इच्छा आहे की gharnikicha raja जसं ह्या वर्षाची सुरुवात गुलाला आणि पहिल्या नंबरनं झाली हिंदकेसरीची, तीच सुरुवात आज ह्या हिंदकेसरीच्या पहिल्या मैदानापासून व्हावी अशी एक मनापासून इच्छा आहे.
हां हां
त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.